कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात यंदाच्या पावसाळ्यात डांबरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. केडीएमसीकडून खडी, पेव्हर ब्लॉक टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र पावसामुळे ही खडी वाहून जात पुन्हा खड्डे पडत होते. आज पावसाने उघडीप घेताच आज सकाळपासूनच केडीएमसीकडून खड्डे भरण्याच्या कामाची सुरुवात करण्यात आली आहे. शहर अभियंता अनिता परदेशी यांनी स्वतः या कामाची पाहणी केली. यावेळी बोलताना परदेशी यांनी पावसामुळे खडी आणि ग्रीड पेवर ब्लॉकने खड्डे भरले जात होते. आता पावसाने उघडीप दिली आहे, त्यामुळे खड्डे आधुनिक पद्धतीने कोल्ड मिक्सने खड्डे भरून मास्टिक्सचा वापर करत असल्याचं सांगितलंय.
डांबरी रस्त्यांवर खड्डे थोड्या प्रमाणात पडलेले आहेत. ते आता आपण पाऊस खूप चालू होता म्हणून खडी ग्रीटने, GSBने खड्डे भरून घेत होतो. काही ठिकाणी जिथे खूप फ्लडिंग मलंग रोडसारख्या रस्त्यांवर होतं तिथे पेवर ब्लॉकने काही स्ट्रेचेस आपण केले. आता थोडी उघडीप मिळाली आहे. कोल्ड मिक्सने डीप खड्डे आहेत ते कोल्ड मिक्सने भरून त्याच्यावर आपण मास्टिकचा प्रोग्राम करत आहोत.